ज्येष्ठ नागरिक सेवा मंडळ वसई गिरीज ही एक रजिस्टर्ड संस्था असून वसई तालुकाभर असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्य करीत आहे. ही संस्था 18 जून 1987 रोजी स्थापन झाली असून रजिस्ट्रेशन 1998 साली झाले आहे. संस्थेत आज 6000 पेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिक सभासद असून संस्थेच्या मालकीची एक इमारत आहे. त्यात एक मोठा हॉल आहे. संस्थेत वर्षभर निरनिराळे सामाजिक, धार्मिक, आरोग्यविषयक कार्यक्रम होत असतात. ज्या ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या वयाचा 75, 90 किंवा 100 वर्षाचा टप्पा पार पडला, अशांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला जातो. तसेच ज्या दाम्पत्याच्या लग्नाला 50 वर्ष पूर्ण झाली असतील, त्यांचाही भेटवस्तू देऊन यथोचित सत्कार केला जातो. आज दिनांक 1 मे 2025 रोजी कामगार दिनी वर्धापन दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला सुमारे 350 पेक्षा जास्त सभासद हजर होते. त्या प्रसंगी 55 ज्येष्ठ नागरिकांचा, ज्यांच्या वयाला 75 वर्ष पूर्ण झाली आहेत, त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे चार ज्येष्ठ नागरिक ज्यांनी वयाची 90 वर्ष पूर्ण केली आहेत व दोन ज्येष्ठ नागरिक ज्यांनी वयाची 100 वर्ष पूर्ण केलेली आहेत, त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. ज्या दाम्पत्याच्या लग्नाला 50 वर्ष झालेली आहेत, अशा 25 जोडप्यांचा भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. संस्था वरील कार्यक्रम सभासदांकडून मिळणाऱ्या देणगीद्वारे करीत असते. ज्येष्ठ नागरिकांचे जीवन सुसह्य व्हावे, त्यांना सन्मानाने जगता यावे, ह्यासाठी संस्था सतत प्रयत्नशील असते. कार्यक्रमानंतर उपस्थित असलेल्या ज्येष्ठ नागरिक सभासदांना अल्प दरात चविष्ट भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्वांनी मनसोक्त भोजनाचा आस्वाद घेतला.
एक कार्गो शिप अचानकपणे बंद पडली आणि कार्गोचे जे ओनर होते, मालक होते, त्यांनी सांगितलं की कदाचित त्या इंजिनमध्ये काही बिघाड असेल म्हणून. आणि म्हणूनच त्यांनी काही तरुण इंजिनियरला बोलवलं. बहुतेक तरुण इंजिनियर आले आणि त्या कार्गो शिपचे इंजिन चेक करू लागले. खूप अवधी गेला, परंतु ते काही इंजिन बिघडलेलं होतं तसंच राहिलं, त्याच्यामध्ये काही सुधारणा झाली नाही. एक आठवड्यानंतर एक वृद्ध माणूस, ज्याला आपण रिटायरमेंट माणूस म्हणतो, त्या व्यक्तीला बोलवण्यात आलं आणि त्या व्यक्तीने अगदी 10 मिनिटामध्ये कार्गो शिप चालू केलं. इंजिनमध्ये असलेली जी बिघाड होती, खराबी होती, ती त्याने बाहेर काढली आणि चांगल्या प्रकारे इंजिन पुन्हा चालतं केलं.
उगाच संत जोसेफाला कामगाराचा आश्रयदाता अशी गणना करण्यामध्ये काहीतरी कारण आहे. पहिलं कारण की त्या योसेफाचा सुतारीचा व्यवसाय होता. कार्पेंटर म्हणून त्यांनी आपलं जीवन जगलं आणि कार्पेंटर म्हणून जीवन जगले अगदी निस्वार्थीपणे किंवा प्रामाणिकपणे, म्हणून तो आपल्या सर्वांसाठी आदर्श ठरलेला आहे. दुसरं कारण असं आहे की संत जोसेफाला हा कामगाराचा आदर्श म्हणून का गणना केली जाते? कारण परमेश्वराने आपल्या योजनेनुसार जे काही काम त्याला दिलेलं होतं ते त्यांनी संघर्ष करून, झुंज देऊन तो पुढे गेला, मागे सरला नाही. आणि ज्या ज्या वेळेला आपण देवळामध्ये येतो त्या त्या वेळेला आपल्याला अनुभव आहे की संत योसेफाने मरियेच्या जीवनापासून येशूच्या जीवनापर्यंत त्याचं कार्य भरीव आहे. जीवनामध्ये अनेक आलेली संकटे त्यांनी झेलली होती. जीवनामध्ये परमेश्वराची जी योजना होती ती त्यांनी पूर्णत्वास नेली, म्हणून तो आपल्या सर्वांसाठी एक आश्रयदाता किंवा एक कामगाराचा दाता म्हणून त्याची गणना केली जात आहे. तिसरी आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याने आपला डाव अर्धवट सोडला नाही. परमेश्वराने माझी नेमणूक केलेली आहे योग्य कार्यासाठी आणि म्हणून त्यांनी आपल्या जीवनाचा डाव अर्धवट सोडला नाही, हे त्याचं तिसरं कारण आहे. आणि म्हणून पोप पायस 12व्याने सांगितलं की 1 मे हा जो दिवस आहे हा कामगाराचा दिवस आहे.
आणि श्रोता मंडळी, मी डॉक्टर प्रताप पांचाळ. मी गेले 28 वर्ष भुयेगाव आणि गिरीज परिसरात प्रॅक्टिस करतो. मी फार काही निष्णात किंवा नामवंत डॉक्टर नाही आहे, पण जे काही लोकांच्या संपर्कात आले त्या हिशोबाने जे अनुभव आहेत ते थोडंसं चार शब्द मांडायचा प्रयत्न करतो. आता डॉक्टर म्हटलं की जनरली लोकांना वाटतं की आजाराबद्दल बोलणार. आज आपण आजाराबद्दल नाही बोलायचं, तर ते पॉझिटिव्ह बोलूया, बरोबर? आता वृद्धापकाळ, आता लोक म्हणतात मी म्हातारा झालो, म्हातारा झालो. म्हातारा म्हणजे नक्की काय झालो? आता याच्यामध्ये दोन ऑप्शन असतात. वयाने म्हातारा झाला ठीक, आणि मनाने म्हातारा. आता वयाने समजा शरीर साथ देत नाही ते ठीक आहे. आता मनाने म्हातारा म्हणजे कसं आहे, मी म्हातारा झालो, निराश झालो, थकलो, वैताग आला मला आयुष्याचा, तसं प्रकार म्हणजे ते म्हातारपण वेगळं. आणि वयाने आला की ठीक आहे. आता याच्यामध्ये कसं आहे साधारणतः स्पेसिफिक आता होणारे आजार, माणूस वैतागतो का आजार होता, आजार झाल्यानंतर कौटुंबिक समस्या, घरच्या लोकांना म्हणजे त्यांना वाटतं घरच्या लोकांना मी एक असं माझ्यावर एक असं कुटुंबावर असं वाटतं की मी ओझं असं वाटतंय. तसा विचार न करता पॉझिटिव्ह विचार करा. त्याच्यानंतर नियमित व्यायाम. आता वयानुसार हाडं ठिसूळ होतात, त्याच्यामुळे जेवढा जमेल तेवढा व्यायाम करा, ब्रिस्क वॉक करा, योगा करा, जेणेकरून पॉझिटिव्हिटी तयार होईल. आणि दुसरी गोष्ट, चांगले मित्रमंडळी सगळ्यात मोठं टॉनिक आहे. कारण मित्रांसोबत चांगले मित्र चार असेल ना, जेणेकरून आपण आयुष्य बघण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह होतो.
प्लस सामाजिक बांधिलकी, आपण समाजाचं काही देणं लागतो या हिशोबाने समाजात जेवढं काही पॉझिटिव्ह करता येईल तेवढं करा, आनंदी राहा. आणि दुसरी गोष्ट आहे, आयुष्य मरण तर अटळ आहे, कुणाला टळत नाही, पण असं काही वाटायला नको, रिग्रेट नको मेल्या जायच्या टायमाला की मी हे केलं नाही. जे जे काय तुम्हाला वाटतंय ते करा, आनंदी राहा आणि मस्तीत आयुष्य जगा.